नाही झाला नीट.
एक विचार स्वराज्याचा अन पेट अन पेटल्या लाखो मशालींचा अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली, शिवबांची माऊली, शिवबांची माऊली. नमस्कार, माझे नाव आरोही अतुल शिंदे, शाळा शिंदेवाडी, इयत्ता इयत्ता तिसरी. आदर आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मासाहेब जिजाऊंविषयी माहिती सांगणार आहे. मुजरा माझ्या त्या माता जिजाऊला, घडविले जिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. ज्यांनी मराठ्यांच्या रक्ता रक्तात स्वाभिमान जगविला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न साक्षात उतरविण्यासाठी अविरत प्रयत्न केले, अशा या राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखोजीराव झा लखोजीराव जाधव. लहान वयातच जिजाऊंचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भो जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊ जिजाऊंकडे होती. मराठी सरदारांना मुघलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे पाहून जिजाऊंना नेहमी वाटते की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. त्यासाठी त्यांनी पुत्र शिवबाला रामायण रामायण महा रामायण महाभारत कथा, राम व श्रीकृष्णाच्या पराक्रमाच्या कथा सांगून कथा सांगून घडविले. जिजाऊ शिवरायांना स्वतः युद्ध युद्धनीती शिकवत असत. त्यांच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले स्वराज्य निर्माण केलं. मुघला मराठ्यांना मुघलांच्या जाचातून मुक्त के मुक्त केलं. हे सारं केवळ जिजाऊंच्या शिक्षणामुळे व संस्कारामुळे शक्य शक्य झाले. अरे, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्यांची गय करू नये, ही शिकवण जिजाऊंनी शिवराया शिवरायांना दिली. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. जिजाऊंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न शिवराजांनी पूर्ण के पूर्ण केले. शिवराजांविषयी जेव्हा बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजामातांची. मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
हा, एकदा जोरात म्हण, जय भवानी जय शिवाजी म्हण.